यानंतर जीबीएस संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातल्या गुइलेन बॅरे सिंड्रोम उद्रेकाचं कारण एनडीटीव्हीवर खडकवासल्याच्या पाण्यातून होत आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोमचा संसर्ग कंपनी आणि हॉटेल्सचं पाणी हे धरणात सोडल्यानं होत आहे. बाधा खडकवासला धरणाच्या जवळच्या दुकानांमधून होत आहे. या दुकानांमधून दूषित पाणी सोडलं जात असल्याचा व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. NDTV मराठीच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये हा धक्कादायक खुलासा होणार आहे. पुणे शहरात जीबीएसचे रुग्ण का वाढले याचं उत्तर यांना मिळणार आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, जीबीएस हा सध्या राज्यासाठी अतिशय चिंतेचा विषय आहे आणि त्यात म्हणजे पुणेकरांची चिंता वाढवणारी ही बातमी आहे. सविस्तर सांगा.
आता ही दृश्य जर आपण बघितली दीपाली, तर पुणेकर काय दर्जाचं पाणी पित आहेत, म्हणजे तिथे शासकीय आस्थापना पण आहेत, म्हणजे अगदी संरक्षण क्षेत्रातल्या काही कंपन्यांचं पण तिथे आस्थापना आहे. दोन्ही बाजूला म्हणजे खडकवासल्याच्या धरणाच्या दोन्ही बाजूला शेकडोच्या संख्येनं छोटी मोठी हॉटेल्स आहेत आणि काही खाजगी कंपन्या आहेत, पुन्हा काही गावं पण आहेत. आताची ही दृश्य काय दाखवत आहेत आपल्याला, तर ही गावं, ह्या आस्थापना, हे हॉटेल्स हे ज्या पद्धतीचं तिथं काही काम करत असतील तर त्यानंतर तिथून जो पाणी येतं त्यांचं, ते पाणी कुठे जातं तर थेटपणे खडकवासल्याच्या धरणामध्ये जातं. आणि त्याबरोबरच तिथे नॉन व्हेज आणि व्हेजिटेरियन अशा दोन्ही पद्धतीच्या आस्थापना चालवणाऱ्या इतर इटरीज पण आहेत छोट्या मोठ्या. त्या इटरीजमध्ये ज्या गोष्टी होतात तिथं तुम्ही चिकन कापली किंवा बोकड कापल्यानंतर जे काही होतं ते सुद्धा, म्हणजे हे सांगताना पण आता पुण्यातल्या लोकांसाठी मला फार हे वाटतं की हे सगळं घाण ही ह्या धरणामध्ये जाऊन मिसळते आणि मिसळल्यानंतर काय होतं तर हे पाणी, जसं आता नांदेड सिटी असेल, नांदेड विलेज असेल, धायरी असेल, सिंहगड रोड असेल, ह्या भागातल्या नागरिकांना की जे नव्याने महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये समावेश झालेले, ह्या लोकांना अनट्रीटेड म्हणजे त्याच्यामध्ये काहीही पद्धतीची उपचाराची गोष्ट न करता जी करणं अपेक्षित आहे, तुम्ही त्याला पाण्याला क्लोरोफिन वापरून ते शुद्ध करणं अपेक्षित, ते काही न करता हे पाणी लोकांना दिलं जात होतं, दिलं जात आहे. आणि म्हणून आता असं दिसत आहे की ज्या दोन विषाणूचा आणि एका जीवाणूचा उल्लेख झाला तर ते जीवाणू आणि ते विषाणू हे ह्याच पाण्यातनं तिथं गेले असावेत. आणि अगदी सुरुवातीपासून एनडीटीव्हीची ही भूमिका आहे. आता हे स्टिंग तर आम्ही दाखवतो, पण राज्याच्या आरोग्य मंत्रालयाचं आम्ही असं म्हटलं होतं की गुलेन बारे सिंड्रोमचा उद्रेक जो आहे त्याचा आणि आरोग्य विभागाचा काहीही संबंध नाही. हे नागरी आस्थापनाशी निगडीत असलेली गोष्ट आहे, जी नंतर ह्या भागाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी पण तो मुद्दा मान्य केला की मुळामध्ये एसटीपीचे सेंटर, एसटीपी जे असतात की पाणी शुद्ध करण्यासाठीची यंत्रणा तिथं नाहीये. आणि खडकवासल्याच्या ह्या धरणामध्ये आता जी दृश्य दिसत आहेत तर हे सगळं पाणी हे इतकं दूषित होऊन हे त्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळत आहे. त्यामुळं आरोग्य विभागाला दोष न देता, नाही तो देऊ आपण, पण मुळामध्ये हे जे प्रदूषण आहे हे कोण रोखणार? आता हे स्टिंग ऑपरेशन आल्यानंतर काहीतरी थातुरमातुर कारणं सांगितली जातील, आम्ही त्यावरती कारवाई करू असं म्हटलं जाईल. पण हे जरा पुण्यातल्या नागरिकांना कळणं आवश्यक आहे की तुम्ही जे पाणी पित आहात ते पाणी इतकं गढूळ आहे आणि ते गढूळ पाणी हे राजरोसपणे तिथं मिसळलं जातं. आणि आता त्याला स्टिंग पण कसं म्हणायचं, कारण ते डोळ्याने दिसतं आपल्याला.
ते डोळ्यांनी दिसत असलेलं पाणी, जे घाण पाणी आहे, घाणेरडं पाणी आहे, ते ह्या खडकवासल्याच्या धरणात जातं आणि लाखो लिटर पाणी ते पुणेकरांना दिलं जातं. आणि हेच एकमेव कारण असू शकतं की पुण्यामध्ये गुलेन बारे सिंड्रोमचा उद्रेक झाला, दोनशे पेक्षा अधिकच्या लोकांना उपचाराची गरज पडली, नऊ लोक दुर्दैवानी या उद्रेकामध्ये मरण पावलेले. आता ह्याची जबाबदारी कोण घेणार, की नेहमीप्रमाणे महापालिकेचे आयुक्त इतरावरती ढकलून मोकळे होणार, हा खरा प्रश्न आहे.
नक्कीच राहुल, आणि यानंतर प्रशासन नेमकं काय पावलं उचलतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.